नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत इंग्रजी बोलण्यासाठी HAVE आणि HAS यांचा वा-, उपयोग कसा केला जातो. तर हॅजचा उपयोग आणि हॅवचा उपयोग मी सेपरेटली लिहिला आहे. तर हे समजण्यासाठी आधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की, अ, जे प्रोनाऊन असतात किंवा त्यांचा उपयोग नाऊन आणि प्रोनाऊनचा सब्जेक्ट म्हणून केला जातो. तर फर्स्ट पर्सन सब्जेक्ट कुठले, सेकंड पर्सन, अ, सब्जेक्ट कुठले आणि थर्ड पर्सन सब्जेक्ट कुठले. तर एक, एक, अ, मी पटकन तुम्हाला ते सांगून टाकतो. First person singular I, first person plural we, second person singular plural you, third person singular he, she, it आणि थर्ड पर्सन प्लुरल दे. तर आता त्याच्यानुसार आपण यांचा उपयोग आपल्याला करावा लागतो. जसं उदाहरणार्थ हॅजचा उपयोग आहे ही, शी आणि इट सोबत आणि कुठलंही एखादं सिंग्युलर नाऊन असेल तर त्याच्यासोबत. परंतु आधी त्याआधी आपल्याला हे माहीत पाहिजे की HAVE आणि हॅजचा अर्थ काय नेमका. I have means तुमच्याकडे काहीतरी आहे असं जेव्हा तुम्हाला सांगायचं असतं तेव्हा तुम्हाला याचा वापर के-, म्हणजे इथे तुम्हाला वापर करावा लागतो. आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये सुद्धा HAVE आणि हॅजचा वापर केला जातो, पण ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. पण सध्या आता HAVE आणि हॅजचा उपयोग होतो तुमच्याकडे काहीतरी आहे हे सांगण्यासाठी. जसं उदाहरणार्थ he has, he has a pen, she has a notebook, it has a pencil. या पद्धतीने रोहन HAS a board या पद्धतीने केला जातो. जसं उदाहरणार्थ I have a book, we have notebook, they have a home, friends have my bag. या पद्धतीने अशा पद्धतीने या HAVE आणि हॅजचा उपयोग इंग्रजी बोलण्यामध्ये केला जातो. तुम्ही या व्हिडिओला चांगलं पुन्हा पुन्हा पहा आणि तुमच्या वाक्यामध्ये यांचा वापर करा. इंग्रजी बोलण्यासाठी नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you so much.